भाजप शिंदेची युती तुटणार? ठाणे डोंबिवलीत महायुतीत धुसफूस. पालिकेआधीच भाजपनं फोडला बॉम्ब. राज्यात आधीच एकमेकांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी फोडण्यावरून भाजप आणि शिंदे सेनेत तणाव निर्माण झालाय. नगर परिषदांसाठी काही ठिकाणी महायुतीतील मित्र पक्षांनी विरोधकांशी हातमिळवणी केली. अशातच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भाजप शिंदे सेनेची युती तुटण्याची शक्यता आहे. त्याचं कारण ठरलंय भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मतदारांना केलेलं आवाहन.
जो कमळ चिन्हावरती उभा राहील त्याला मतदान यासाठी करा की कारण एकमेव आहे की जे जे तुम्हाला अपेक्षित आहे, तुमचं हक्काचं घर हवं आहे तुम्हाला, तर त्यासाठी सुद्धा सहजपणे काही गोष्टी करता येऊ शकतील. 100% एक विचाराचं असणारं सरकार म्हणजे काय, तर भारतीय जनता पार्टी की जे केंद्रात आणि राज्यात आहे त्यांचं असं आणणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आणाल, पूर्ण खात्री आहे.
चव्हाण यांच्या या आवाहनामुळे युतीतील ही धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. मात्र ही धुसफूस एकनाथ शिंदे बंड करून महायुतीत सामील झाल्यापासूनची आहे. कल्याण, डोंबिवली आणि ठाण्यात भाजप विरुद्ध शिंदे सेना असा संघर्ष अनेकदा पाहायला मिळालाय. त्यातच ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेसाठी भाजपनं स्वबळाचा नारा दिल्यानं शिंदे सेनेतही अस्वस्थता आहे.
नगरपालिकेच्या आता ज्या निवडणुका चाललेल्या आहे यामध्ये सुद्धा जवळपास 10-20% ठिकाणी युती झालेली आहे. बाकी वरिष्ठ नेत्यांनी लोकलचे नेते निर्णय घेतील असा जो काही फतवा काढला होता किंवा अशा ज्या काही सूचना दिल्या होत्या त्यानुसार कार्यकर्त्याला ॲडजस्ट करणं किंवा स्वतःच्या पायावर हिमतीवर लढवणं हे अनेक ठिकाणी झालेलं आहे. म्हणून येणारी महानगरपालिकेमध्ये सुद्धा काय होईल हे आता सांगणं योग्य नाही.
गेल्या काही वर्षांपासून भाजपनं ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये इतर पक्षातील नेत्यांची इन्कमिंग करून आपली संघटनात्मक ताकद वाढवण्याचा चांगलाच प्रयत्न केलाय. त्यामुळे या दोन्ही महापालिकेत भाजप आणि शिंदे सेनेची ताकद नेमकी कशी आहे ते पाहूया. 2015 साली झालेल्या महापालिका निवडणुकीप्रमाणे कल्याण डोंबिवलीत एकत्रित शिवसेनेचे 53, भाजपचे 43 नगरसेवक निवडून आले होते. तर ठाणे महापालिकेत 2017ला तत्कालीन शिवसेनेचे 57 आणि भाजपचे 8 नगरसेवक निवडून आले होते. मात्र आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र आल्यास भाजप आणि शिंदे सेनेपुढे मोठं आव्हान निर्माण होणार आहे. ठाणे, कल्याण डोंबिवलीत भाजप आणि शिंदे सेनेतील हा अंतर्गत वाद आता महापालिका निवडणुकांपर्यंत थंडावतो की अधिक चिघळतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. Sangharsh Gangurde, Saam TV news, Kalyan.